ला ते ला ते था था, था, दागा। दागा। आज स्वामी शंकराचार्य सरस्वती यांच्या मासाचा हा कार्यक्रम आहे आणि त्याने वाढदिवस देखील आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर अतिशय एक पवित्र आणि मंगलमय वातावरण पाहायला मिळालं इकडे सगळीकडे एका श्रावण मावस श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या चातुर्मासमध्ये सगळे मुंबईकर भक्तीमध्ये लीन झालेले आहेत आणि खरं म्हणजे ही इतकी पवित्र झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून स्वामीजींनी माझ्याबद्दल जे गौरवोद्वार काढलेले आहेत याबद्दल मी त्यांचा आभारी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि खरं म्हणजे हा गौरव जो आहे हा एकटे एकनाथ शिंदेचा नाही मी मगाशी म्हणालो हा तमाम प्ले मोबाईल लाडक्या बहिणींचा आहे लाडक्या भावांचा आहे लाडक्या शेतकऱ्यांचा आहे आणि लाडक्या वारकऱ्यांचा या तमाम विधायी संतांचा हा गौरव आहे आणि त्या त्याचबरोबर गोमातेला राज्यमाता मानणाऱ्यांचा आहे आणि म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे खरं म्हणजे हजारो भाविक इथे येत आहेत दररोज त्यांची सुवचना ऐकताय इथे होम हवन सुरू आहे आणि जवळपास तेहतीस करोड या ठिकाणी गोमातेला आहुत्या दिल्या देण्या दिल्या जाणार आहेत पास पास आणि हे अतिशय पवित्र आणि हे असं मंगलमय हे वातावरण पाहून प्रत्येकाचं मन भारावून जातं आहे इथे जवळपास पाचशे विद्यार्थी वेदशाळेतले आले आहेत आणि वेद शिक्षण देण्याचं देखील या ठिकाणी स शंकराचार्यांचं जे काही उद्देश आहे तो उद्देश देखील सफल होईल आणि खऱ्या अर्थाने हे विधेयक त्यांचा उद्देश एकच आहे की या देशातली जनता सुखी होऊ दे समृद्ध होऊ दे आमच्याही मनामध्ये आहे की महाराष्ट्र सुखी समृद्धी आनंदी हिंदी मंत्री जे आहेत संजय किर्थ यांनी राज्यमंत्री माधुरी मित्राळ यांना पत्र केलेली आहे आम्ही बैठका घेऊ नये आणि त्याबाबत माधुरी मिसाळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे त्या बाबतीमध्ये तपासून आम्ही सगळे मंत्री एक टीम आहे मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामकाज करतो एक टीम म्हणून काम आहे त्यामुळे ही माहिती घेऊन त्यामध्ये जो जे काही योग्य आहे ते होईल अरे ज्याचं तोंड मिटीमध्ये गाळामध्ये गेलं आहे जे गाळामध्ये रुचलेले आहेत या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत एक कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत त्यांनी काय आम्हाला शिकवावं जो झारखंडमध्ये जे काही गुन्हा असेल जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दुसका दूध पाणी पाणी होईल त्यामुळे जिंके घर शीशे के होते दुसरे के घर हा नाही फेका करते आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या, या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे गेले पंचवीस वर्ष मुंबईला लुटलेलं आहे ते आम चोर आरोप करता है दुर्दैव है हिंदी में जाना चाहेंगे आज आपको शंकराचार्य को मिलना है आपको गाँव में भी उन्होंने कहा हाँ शंकराचार्य जी है जो अभी मुक्तेश्वरानंद जी ये जब मैं मुख्यमंत्री था तब मेरा भाईंदर में इनका कार्यक्रम था तो उन्होंने मैंने कहा था सीएम एम कॉमन मैन तब उन्होंने कहा था सी एम मीन्स मैन ये उन्होंने मुझे जो के पदवी दिया है इसलिए मैं उनका आभारी हूँ और वो अभी जो उन, उन्होंने अपने मुखों द्वारा जो मेरा गौरव किया है इसलिए मैं उनका आभारी व्यक्त करता हूँ उनके, उनके ग्रंथ में भी आपका नाम सोन सोम उनके ग्रंथ में मेरा नाम भक्त के रूप में लिखा जाएगा ऐसा उन्होंने कहा है ये भी मेरे लिए बहुत बड़ी सौभाग्य की बात है ये जो गौरव है मेरा अकेले का नहीं है मेरे तमाम महाराष्ट्र की लाडली बहना है लाडले भाई है लाडले किसान है और गो माता को मानने वाले सभी भक्त है ये महाराष्ट्र की जनता का गौरव है इतने ही मैं पूर्वक कहूंगा ये मेरे लिए बहुत बड़ा स्वामी स्वामी जी का ये आशीर्वाद है इतने में रोहित पवार रोहित पवार, पवार, पवार का कहना है कि